नमस्कार मंडळी, आज मी बनवते आहे अळूचं फतफतं. त्यासाठी मी इथे अळूचे देठ काढून घेतलेले आहेत आणि ते सोलून व्यवस्थित देठसुद्धा सोलून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे अळू आता जाडसर थोडं चिरून घेते. हे आपल्याला एका कुकरच्या भांड्यामध्ये वाफेवरती शिजवायचं आहे. त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड केलं आणि 2 ते 3 कुकरमध्ये शिट्या करून घेतल्या. त्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घेतलं हे अळू आणि थोडंसं जाडसर असं आपण वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने वाटून रेडी आहे अळू, ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता मी इथे अळूचं फतफत जे आहे ते फोडणीसाठी तयारी करून ठेवते. आता मी इथे एका भांड्यामध्ये पातेल्यात तेल गरम करत ठेवलं एक पळी, त्यामध्ये थोडा ठेचलेला लसूण, बारीक चिरलेली मिरची टाकले 4, कढीपत्ता टाकला. त्याचबरोबर अगदी थोडासा कांदा आपल्याला ॲड करायचा आहे बारीक चिरलेला, पाव चमचा हळद ॲड केली आणि अशा पद्धतीने फोडणी तयार झाल्यावरती अळू जे बारीक करून ठेवलं होतं ते इथे मी ॲड केलं. त्याचबरोबर इथे मी शिजवलेले शेंगदाणे टाकले थोडेसे, 4 ते 5 कोकम आणि थोडासा गूळ ॲड केला. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं आणि अळूला शिजून दिलं. व्यवस्थित त्याला उकळी आली की वरून थोडंसं ओलं खोबरं ॲड केलं आणि अशा पद्धतीने तयार आहे आपलं पावसाळी रानभाजी अळूचं फतफतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.